सोबतच अनेक नागरिकांनी जे आहे फोर्टिस रुग्णालयामध्ये आम्हाला बेड त्या ठिकाणी भेट भेटत नसल्याचं तक्रार देखील आमच्या समोर मांडली आहे. आपल्याला माहित असेल की नवी मुंबई महानगरपालिकेने जी आपली स्वतःची वास्तू आहे.
सहकारी दीप काकडे नवी मुंबई प्रभारी म्हणून इथे उपस्थित आहेत. माझे मित्र उपाध्यक्ष नवी मुंबई जिल्हा भीमराव भोसले सुद्धा या पत्रकार परिषदेत उपस्थित आहेत. जसं की आपणास माहिती
कशा स्वरूपात असणार आहे, काय या मागचा उद्देश आहे?
नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने तेरा ऑक्टोबर रोजी जी आहे वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आम्ही काहीतरी कर नवी मुंबईकर ही लोकचळवळ सुरू केली होती आणि या लोकचळवळीच्या माध्यमातून जवळपास तीन ते चार महिन्यांमध्ये आम्ही तेहतीस चौकसभा पार पाडल्या आणि या चौकसभेच्या माध्यमातून नवी मुंबई शहरातील अनेक नागरिकांनी जे आहेत त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबतीत जे आहे आमच्याकडे तक्रारी त्यांनी आम्हाला दिल्या. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला माहीत असेल की आरोग्याच्या व्यवस्थेच्या बाबतीत जे आहे नागरिकांचा नागरिकांमध्ये खूप मोठा असंतोष आहे. आपल्याला माहीत असेल की वाशी, ऐरोली, नेरुल आणि बेलापूर या ठिकाणी जे अद्ययावत असं खर्च करून हॉस्पिटल्स बांधले, परंतु हवी तशी सुविधा त्या ठिकाणी जी आहे ती हॉस्पिटलमध्ये उपलब्ध नाही. हॉस्पिटलमध्ये बघायला वाशी येथील मुख्यालय जे आपलं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी सर्व प्रकारचे ब्लड टेस्ट होत नाही. त्या ठिकाणी कुठलं मोठा आजार असेल तर त्या व्यक्तीला जे आहे मुंबईला त्या ठिकाणी जे आहे सोमया, सायन किंवा के एम हॉस्पिटलला पाठवलं जातं. अशा प त्याचसोबत जे आहे फोर्टिससोबत महानगरपालिकेने आपली स्वतःची जी वास्तू आहे ती भाडेतत्वावर दिलेली आहे आणि भाडेतत्वावर देत असताना दहा टक्के बेड जे आहेत ते सामान्य नवी मुंबईकरांना त्या ठिकाणी मोफत देण्याचं करारामध्ये नमूद केलेलं आहे, परंतु जे दुर्दैवाने फोर्टिस रुग्णालयाकडून जे आहे हे बेड जे आहे ते दिले जात नाही. अशा तक्रारी ज्या आहेत आरोग्याच्या बाबतीत आपल्याला नवी मुंबईकरांनी मांडल्या. त्याचसोबत आपल्या माहिती असेल की आपल्या शहरामध्ये जवळपास तेवीस नागरी आरोग्य केंद्र आहेत, परंतु हे नागरी आरोग्य केंद्र जे आहेत ते दुपारी दोन तीन वाजले का हे बंद होऊन जातात. आपली प्रामुख्याने जे आहे आरोग्याच्या बाबतीत ज्या आयु सन्माननीय आयुक्तांना आपण भेटलो आणि त्यांना निवेदन दिलं की कुठेतरी ह्या सर्व प्रकारचे जे ब्लड टेस्ट असतील, एम आर आय त्या ठिकाणी झालं पाहिजेत. त्यानंतर आपले जे ओ तेवीस नागरी आरोग्य केंद्र आहेत त्या ठिकाणी चोवीस तास ओ पी डी सुरू झाली पाहिजेत. अशा पद्धतीची मागणी आरोग्याच्या बाबतीत जी आहे आम्ही सन्माननीय आयुक्तांना जी आहे ती केलेली आहे. त्यासोबत पाण्याच्या बाबतीत देखील अनेक समस्या नागरिकांनी आमच्यासमोर मांडल्या. आपल्याला माहीत असेल साडेचारशे एम एल डी पाणी पुरवठा मोरबे धरणातून होतो आणि पासष्ट एम एल डी जो आहे पाणी बारवी धरणातून होतो, परंतु अनेक भागांमध्ये जे आहे तो पाणी जो आहे पुरवठा व्यवस्थित होत नाही आजही. त्या संदर्भात देखील आपण आयुक्तांना एक निवेदन दिलेलं आहे. शिक्षण विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या जिथे महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या ठिकाणी आज अकॅडमिक इयर संपत आला तरीसुद्धा विद्यार्थ्यांना जे आहे ते गणवेश आणि बॅग्स जे आहेत ते अजूनपर्यंत मिळाले नाही आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन जे आहे आपण सन्माननीय आयुक्तांना एकोणीस तारखेला जे आहे जानेवारीच्या भेटलो होतो आणि निवेदन दिलं होतं आणि त्यांना आवाहन केलं होतं की आपण ह्या आठ ते दहा दिवसात जे आहे या समस्यांवर कुठेतरी तोडगा काढावा आणि त्यांना त्या ठिकाणी जे आहे पाण्याच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल किंवा मग इतर शैक्षणिक बाब शैक्षणिक बाबतीत असेल, कुठेतरी त्या समस्या सोडाव्या असं त्यांना निवेदन दिलं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही एकतीस जानेवारीला वाशी येथील मुख्यालयाजवळ जे आहे हॉस्पिटलजवळ आम्ही स्वाक्षरी मोहीम देखील घेतली होती आणि जवळपास साडेसातशेहून अधिक नागरिकांनी जे आहे स्वाक्षरी मोहीममध्ये सहभाग घेतला आणि प्रशासनाचा प्रशासनाला जाग यावी यासाठीच लोकांचा आवाज पोहोचवण्याचं काम आम्ही केलं होतं. परंतु आजपर्यंत जे आहे आयुक्तांनी कुठल्याच पद्धतीचा तोडगा यावर काढलेला नाही आहे आणि म्हणूनच येत्या आठ नऊ तारखेला जे आहे नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आहे दिघा ते बेलापूर या ठिकाणी जे आहे आम्ही क्रांती हक्क मोर्चा जो आहे पदयात्रेच्या माध्यमातून जो आहे काढणार आहोत.
पण दोन दिवस हा होऊ शकत नाही.
नाही बघा, आपण बघाल तर आठ तारखेला आपण हा मोर्चा सुरू करतोय आणि लोकांना कुठेतरी जागृत व्हावं पुन्हा आणि लोकांना आमच्यासोबत इतर नवी मुंबई शहरातील नागरिकांना सोबत घेऊन प्रशासनाचा आवाज प्रशासनापर्यंत आवाज त्यांचा पोहोचावा यासाठी जे आहे पदयात्रेच्या रूपामध्ये आपण ही का क्रांती हक्क मोर्चा काढतोय. आणि आपण इतिहासात बघाल तर जिथे जेव्हा जेव्हा पदयात्रा निघालेल्या आहेत तेव्हा तेव्हा नवीन क्रांती जी आहे त्या त्या ठिकाणी घडलेली आहे आणि म्हणूनच नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे क्रांती हक्क मोर्चा आम्ही काढत आहोत.
त्या मोर्चातून ही जर प्रशासनाला जाग आली नाही तर पुढचा पाऊल काय असेल?
नाही, मला विश्वास आहे की या मोर्चातून जो आहे निश्चितच प्रशासनाला जाग येईल, कारण आम्ही ज्या गोष्टींची मागणी केलेली आहे ती प्रॅक्टिकल गोष्टी ज्या आहेत, होणाऱ्या गोष्टी आहेत. या ब्लड टेस्टसारखी होणारी गोष्ट आहे, एम आर I सुविधा आपण देऊ शकतो, फोर्टीसोबतचा करार रद्द होऊ शकतो, अशा या होणाऱ्या गोष्टी आहेत. पाण्याची पाण्याच्या बाबतीत झालं, मोरबे धरणामध्ये आजही पाण्याचा साठा मुबलक आहे. ह्या सगळ्या ज्या आहेत होणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणून आम्हाला विश्वास आहे की मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला निश्चितच जाग येईल.
कसं स्वरूप असणार आहे, कसं मार्ग?
मोर्चा हा सकाळी ठीक आठ तारखेला दिघा येथून जो आहे मुकुंद कंपनीच्या माध्यमातून तिथून निघेल. त्यानंतर ऐरोली सेक्टर चार, सेक्टर पाच सहकार बाजार, त्यानंतर मग गोठोलीचं साल्वीनगर असेल, त्यानंतर मग घनसोली चं चौक असेल, त्यानंतर घनसोली डीमार्ट, घनसोली दर्गा, त्याच्यानंतर दुपारचं जे हॉल्ट असणार आहे ते आम्ही शेतकरी समाज मंदिर कोपरखैरण्याचं.